भारताचा डायलिंग कोड नंबर हा प्लस नाईन वन ने चालू होतो, अमेरिकेचा डायलिंग कोड नंबर हा प्लस वन ने चालू होतो आणि युकेचा डायलिंग कोड नंबर हा प्लस फोर फोर ने चालू होतो. कधी विचार करून बघितला का मित्रांनो, या डायलिंग कोड मागे काय लॉजिक आहे? असं नाहीये मित्रांनो की रँडमली कोणत्याही देशाला कुठल्या नाही तो प्लस नाईन वन तुझा, प्लस फोर फोर तुझा, प्लस वन वन तुझा. प्रत्येक गोष्ट एक ऑर्डरली पद्धतीने केली जात असते एका ऑर्गनायझेशन द्वारा. नाव आहे इंटरनॅशनल टेलिकम्युनिकेशन युनियन. त्याच्या मागे लॉजिक हे आहे की I T U जगाला आहे ना नऊ वेगवेगळ्या रिजन मध्ये डिवाइड करतं. प्रत्येक रिजनला आपला स्वतःचा एक प्रिफिक्स दिला जात असतो, म्हणजे पहिला नंबर आपल्या कंट्री कोडचा. सगळ्यात पहिला रिजन याच्यामध्ये एन एन पी आहे, जे नॉर्थ अमेरिकन नंबरिंग प्लॅनिंग. सर्व एन एन पी देशांचा एक्सटेन्शन कोड चालू होतो प्लस वन पासून. कॅनडा, युएसए, बार्बाडोस, जमायका सगळ्यांचा प्लस वन पासून सुरू होतं. दुसरं रिजन आहे आफ्रिकन देशांचा. आफ्रिकामध्ये सिम्पली तीन डिजिटचा कंट्री कोड वापरला जात असतो. की नायजेरियाचा आहे plus one two three four, युगांडाचा आहे प्लस टू फाय सिक्स. तीन आणि चार रिजन लाय करतात आफ्रिकामध्ये. त्यांच्यामध्ये काहींचा कंट्री कोड असतो दोन डिजिटचा, तर काहींचा असतो तीन डिजिटचा. पाचवा रिजन कोड आहे त्या नॉर्थ अमेरिकन देशांचा जे एन एन पी चा भाग नाही आहे. मेक्सिको आणि बाकीचे नॉर्थ अमेरिकन कंट्रीज यांचे प्लस सिक्स न चालू होणारे दोन या तीन डिजिट असतात. सहावा रिजन आहे ओशनिया आणि साऊथ ईस्ट कंट्रीज. सातवा रिजन बनवला गेला होता सोव्हिएटच्या ज्या कंट्रीज आहेत, जसं की रशिया आणि कझाकिस्तान, उझबेकिस्तान यांच्यासारख्या कंट्रीज आहेत. आठवा रिजन आहे ईस्ट एशियन देशांसाठी, जसं की हाँगकाँगचा आहे प्लस एट फाईव्ह टू आणि कोरियाचा आहे प्लस एट टू. आणि फायनली येतो आपला रिजन सदर्न एशियन आणि मिडल ईस्टर्न, ज्यांचे प्रत्येकाचे डायलिंग कोड चालू होतात प्लस नाईन वन.